पंचगंगे नदीवर आमच्या जैन जवाहर जैन संस्था सहकारी पाणीपुरवठा व जवाहर पाणीपुरवठा संस्थेची स्कीम आहे. जवळजवळ दोन हजार एकरची स्कीम या आमच्या संस्थेवर आहे. सं यांनी आम्हाला सं पाटबंधारे विभागाने आम्हाला नोटीस देऊन वीस तारखेपर्यंत तीस तीस तेरवाड धरणाची ब- पाण्याची पातळी तीस ठेवतो म्हणून सांगून पाणी नोटीस दिली आम्हाला. आम्ही त्यांच्या भरवशावर थांबलो. आता तिथं बावीस फूट पाण्याची पातळी आहे आणि नदीत कुठलं सगळी पंप बंद आहेत, संस्थेची पंप बंद आहेत, खाजगी पंप बंद आहेत. त्यामुळं लोकांचं कने पिकं वाळा लागल्यात, करपा लागल्यात. त्याने यांच्याकडे आम्ही शनिवारी नोटीस दिली होती की आम्हाला तुम्ही सोमवारपर्यंत पाण्याची पातळी करून द्या म्हणून. त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही आणि कोणीही अधिकारी इथं हजर राहिला नाही. ना शाखाधिकारी हजर राहिले, ना त्यांच्या वरचे अधिकारी इथं हजर राहिले. आणि दुरु उत्तर उडवाउडवीची उत्तर देतात आणि त्यामुळे आमचं नुकसान व्हायला लागलं आहे. त्याला कुणाला विचारायचं आम्ही? आमची मागणी अशी आहे की आमच्या उद्यापर्यंत किंवा आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळपर्यंत आमच्या तेरवाड धरणाची पाण्याची पातळी तीस ठेवण्यात यावी पाणी सोडून, आणि जे काय पिकं वाळलेले आहेत त्याचा पंचनामा करून शेत शेतकऱ्यांना पाणी पाण्याच्या पिकाची नुकसान भरपाई देण्यात यावी. आता आम्ही नाही बंधारे बंद केलं, आम्हाला उद्यापर्यंत पाणी नाही मिळालं तर आम्ही तोपर्यंत सोडणार नाही. ज्यांनी आम्हाला लिहून दिलेलं होतं की बाबा उद्या सकाळीपर्यंत तुम्हाला का नाही रुई बंधाऱ्यातनं सोडतो, त्या इचलकरंजी बंधाऱ्यातनं सोडतो पाणी आणि तुमचे आम्ही उद्यापर्यंत पाणी पातळी करून देतो म्हणून लिहून द्या म्हटलं आम्हाला. आत्ता नुसताच का नाही आवश्यकतेनुसार पाणी सोडतो, ह्या बंधाऱ्यातनं एवढं सोडलंय, त्या बंधाऱ्यातनं एवढं सोडलंय म्हणून अशी नुसता लिहून द्यायला लागल्यात. आम्हाला असं लिहून नको आहे, आम्हाला ठोस पाहिजे लिहून की उद्या सकाळी या प पाण्याच्या पातळीनं तुम ठेवण्यासाठी तुम्हाला मी पाणी सोडतो, अन्यथा आम्ही आंदोलन चालू ठेवणार.